नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतानं पाकिस्तानसोबतचे आयात आणि निर्यात थांबवली आहे. त्यामुळे पाकिस्तान मार्गे इतर देशांना होणारी निर्यात देखील ठप्प झाली आहे. आता भारताला अफगाणिस्तान तसंच आखाती देशांना आणि सोवियत संघातील देशांना निर्यात करण्यासाठी लांब पल्ल्याच्या मार्गाचा वापर करावा लागणार आहे. भारतातून या देशांना कापसासह सूत आणि कापडाची निर्यात होते, तसंच कांदा आणि हळदीसह मसाले पदार्थांची देखील निर्यात होते. हरभऱ्यासह इतर कडधान्य देखील निर्यात केली जाते आहे. परंतु आता या शेतीमालाची निर्यात करण्यासाठी भारताचा खर्च वाढणार आहे, कारण पाकिस्तानचा मार्ग आता बंद झाला आहे. आता पाकिस्तानमधून रस्ते मार्गानं आणि कमी कालावधीत निर्यात होत असल्यामुळं खर्च कमी होता, परंतु आता हा मार्ग बंद आहे, त्यामुळे समुद्र मार्गे आणि लांब पल्ल्याच्या मार्गाने निर्यात करावी लागणार आहे. त्यामुळे निर्यातदारांनी सांगितलं की जोपर्यंत पाकिस्तानसोबतचे संबंध ताणलेले आहेत, पाकिस्तानचा मार्ग खुला होत नाही, तोपर्यंत निर्यातीवर काहीसा परिणाम देखील होऊ शकतो, असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. आता नेमका पाकिस्तानचा मार्ग भारतासाठी एवढा महत्त्वाचा काय ते आपण जाणून घेऊया. आता आपण जर एकूणच भारताची निर्यात आखाती देशांना पाहिली तर पाकिस्तान मार्गे सुरुवातीला अफगाणिस्तानला बहुतांशी माल जात असतो आणि हा माल नेण्यासाठी कमी खर्च येतो, कारण रस्ते मार्ग आणि जवळच्या मार्गाने हा माल जात असतो. अफगाणिस्तानला हा माल गेल्यानंतर त्यापुढे आखाती देश आणि वर सोवियत संघातील देशांना पाठवला जातो, त्यामुळे निर्यात सुरळीत होत असते. आता आखाती देशांना आणि सोवियत संघातील देशांना भारतातून अनेक शेतीमालांची निर्यात होत असते. आता पाकिस्तानसोबत देखील भारताची आयात आणि निर्यात सुरू असते. आता आपण सुरुवातीला बघूयात की भारतातून पाकिस्तानला कोणत्या शेतीमालाची निर्यात होते आणि पाकिस्तानमधून कोणत्या शेतीमालाची आयात होत असते. भारतातून पाकिस्तानला कापूस, सूत, पशुखाद्य, मसाले, फळे आणि भाजीपाला, चहा, कॉफी, तेलबिया आणि डेअरी पदार्थांची निर्यात होत असते. तर भारतात पाकिस्तानमधून फळे आणि काजू, खजूर, कापूस, मीठ, लोकर आदी शेतीमालाची आयात होते. म्हणजेच भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये अनेक शेतीमालांची आयात आणि निर्यात होत असते. आता अलीकडच्या काळामध्ये मागच्या चार पाच वर्षांमध्ये आयात आणि निर्यात काहीशी कमी झाली आहे, मात्र तरी देखील आयात आणि निर्यात युद्धजन्य परिस्थितीमुळे आता ठप्प झालेली आहे. भारतानं पाकिस्तानसोबतचे व्यापारी संबंध सध्या तरी तोडलेले आहेत. पाकिस्तानने केलेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारतातील नागरिकांचे जीव गेले, त्याला प्रत्युत्तर देताना भारतानं लष्करी कारवाई केली आहे आणि दुसरीकडे व्यापारी संबंध देखील तोडलेले आहेत. पाकिस्तानचा मार्ग हा भारतासाठी महत्त्वाचा आहे, कारण पाकिस्तानमधून रस्ते मार्गाने इतर देशांमध्ये देखील शेतीमालाची निर्यात होत असते. त्यामध्ये आखाती देश आणि सोवियत संघातील देशांचा समावेश आहे. मग नेमका आखातीतील कोणत्या देशांना ही निर्यात होते ते आधी बघूयात. आखातामध्ये अफगाणिस्तानमधून पुढे निर्यात होते. यामध्ये इराण, सौदी अरब, संयुक्त अरब अमिराती, कुवेत, बहरीन आणि जॉर्डन या देशांचा समावेश आहे. तर दुसऱ्या मार्गाने सोवियत संघातील देशांना शेतीमाल पाठवला जातो. मग पाकिस्तान मार्गे या देशांना नेमका कोणता शेतीमाल पाठवला जातो ते देखील बघूयात. पाकिस्तान मार्गे आखाती देश आणि सोवियत संघातील देशांना कापूस, साखर, फळे आणि भाजीपाल्याची निर्यात होते. तसंच हळद, जिरा, कांदा, धने, बडीशेप, इलायची, काजू, शेंगदाणा आणि खोबऱ्यासह इतर मसाले पदार्थ देखील पाठवले जातात. हरभरा, मसूर, राजमासह इतर कडधान्य तसंच सोयाबीन पेंडेसह तेलबिया पेंड्याची निर्यात आखाती देशांना केली जाते.
सोवियत संघातील देशांना देखील अफगाणिस्तान मार्गे ही निर्यात होत असते. म्हणजेच भारतातून आधी पाकिस्तान मार्गे अफगाणिस्तानला हा शेतीमाल पाठवला जातो आणि तिथून पुढे आखाती देश आणि सोवियत संघातील देशांना जातो असं निर्यातदारांनी सांगितलं. आता पाकिस्तानचा मार्ग या व्यापारासाठी बंद झाला आहे, म्हणजेच भारतानं पाकिस्तानवरती निर्बंध घातले. त्यामुळं भारतातून निर्यातदारांना आखाती देश आणि सोवियत संघातील देशांना माल पाठवण्यासाठी लांब पल्ल्याच्या मार्गाचा वापर करावा लागणार आहे. आणि लांब पल्ल्याचा मार्ग म्हटला की वाहतुकीचा खर्च वाढणार आहे. आता निर्यातीचा खर्च वाढला तर निर्यातदारांचं मार्जिन कमी होणार आहे किंवा शेतीमालाचे म्हणजे निर्यातीच्या मालाचे भाव कमी होऊ शकतात असं देखील निर्यातदारांनी सांगितलेलं आहे. आता जोपर्यंत दोन्ही देशांमधले व्यापारी संबंध हे ताणलेले आहेत किंवा बंद व्यापार ठप्प झालेला आहे तोपर्यंत या शेतीमालाची निर्यात ही महाग होणार आहे. म्हणजे एकतर निर्यातदारांचं मार्जिन कमी होणार आहे किंवा मागे शेतकऱ्यांना कमी भाव मिळू शकतो असं देखील काही निर्यातदारांनी सांगितलं आहे. आता एकूणच युद्धजन्य परिस्थितीमुळे शेतीमाल व्यापारावर जो काही परिणाम होतोय त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.